रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, काल बॉर्डरवरती कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे, तर किती रुपयापर्यंत कांद्याचे भाव बॉर्डरवरती काल सुधारलेले आहेत याचीही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून सत्तावीस कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून सतरा कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून सतरा कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून काल सहा वाजेपर्यंत एकसष्ट कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, काल गोजेडांगा तसेच मेहंदीपूर बॉर्डर येथे काही गाड्यांचा बॅलन्स हा शिल्लक होता. मित्रांनो, बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे एकसष्ट रुपयापासून पासष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव मध्य प्रदेश येथील कांद्याला काल बॉर्डरवरती निघालेले आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे चौसष्ट रुपयापासून सदुसष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेले आहेत. तर नगर जिल्ह्यातील कांदे पासष्ट रुपयापासून सहासष्ट रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. तर गुजरातचा कांदा चौसष्ट रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेला आहे. मित्रांनो, काल बॉर्डरवरती किलोमागे दोन रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.